शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती काटोल आवक आहे एकशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे. पुढची बाजार समिती आहे वरोरा, आवक आहे पंचवीसशे अठरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे एक्कावन्न, कमीत कमी दर आहे सहा हजार, सर्वसाधारण दर आहे सात हजार. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो पुलगाव, आवक आहे पाच हजार सातशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे पाच, कमीत कमी दर आहे सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पंच्याहत्तर. पुढची बाजार समिती आहे भिवापूर, आवक आहे तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे दहा, कमीत कमी दर आहे सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पंचावन्न. पुढची बाजार समिती आहे सिंदी सेलू, आवक आहे एकोणतीसशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे चाळीस, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.